नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या सीताफळ बागेत आहे. तर सीताफळ बागेचं नियोजन हे कसं करायचं आहे थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. थोडे जरा अडचण येते काय तर आपल्याला कॅमेरा धरायला हेल्पर नाही, थोडं समजून घ्या. तुम्हाला बाग सगळी दाखवलंच मी. तर शेतकरी मित्रांनो, आज 26 तारीख, तर 26 तारखेला आपण 26 एप्रिल 2025, तर आपण आज छाटणी घेतलेली. तर छाटणी करत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे तर ते हे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. थोडक्यात तुम्हाला बागेचं कंडिशन दाखवतो मी कशी आहे काय. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने बागेची कंडिशन आहे. बाग थोडी लिकेज झालेली, तर लिकेज असताना वरच्या साईडला लिकेज झालेली, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण छाटणी करत असताना बरेच शेतकरी काय करतात, काडी भरपूर ठेवतात. काडी कमी करण्याच्या नादात माल काडी काढतात आणि माल काडी काढल्यानंतर सेटिंग होत नाही. तर त्या काडीला माल काडीला शूट काडीला माल भरपूर लागतो, फुल भरपूर लागतं, पण काय होतं, सेटिंग होत नाही. का होत नाही तर ती शूट काडी असते, त्याला नायट्रोजनचं प्रमाण जास्त जातं, त्याच्यामुळे ती सेटिंग होत नाही. तर कशा प्रकारे छाटणी केली पाहिजे तर ते सांगून देतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण छाटणी ते हार्वेस्टिंग मार्गदर्शन शेतकऱ्यांना देतोय, यूट्यूबद्वारे असेल, व्हॉट्सअपद्वारे, नंतर इंस्टाग्रामद्वारे. इंस्टाग्राम IDवर दिलेला आहे, नक्कीच फॉलो करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, वेळ न घालवता थोडक्यात मी तुम्हाला छाटणी कशी करायची ते सांगतो. तर छाटणीचं जर बघितलं तर छाटणी ही सीताफळ बागेत सगळ्यात महत्त्वाची. तर तुम्ही बघू शकताय, आपण वाय आकारात काडी ठेवलेली आणि काडी ठेवताना पूर्ण मालकाडी ठेवलेली. एक शूट काडी साधारणतः एक 5 ते 10% ठेवलेली आणि बाकीची जी मालकाडी ठेवली. तर मालकाडी कशी ओळखायची तुम्ही समजून जा. आडवी काडी जी असते आणि रिपेल साईजची जी काडी, ह्या पद्धतीची काडी असते, ती आपली मालकाडी राहते. काय काय शेतकऱ्यांची काडी मोठी झालेली असते, तर ते म्हणतात मग आमच्या बागेला मालकाडी नाही. मालकाडी सगळ्याच बागाला असते, सगळ्याच झाडांना असते. तर ती कोणती कोणती नाही ती छाटणाऱ्या लेबरला ओळखू आली पाहिजे. तर ह्या पद्धतीने छाटणी करा. तर छाटणी करत असताना आपण उलट्या छत्रीचा आकार दिलेला आहे, मधल्या साईडची फांदी पूर्ण काढलेली आणि वरच्या साईडला आपण वाय आकारातली काडी ठेवलेली. वाय आकारातली, आता तुम्ही म्हणता सगळीच वाय आकारातली सगळीच ठेवायची का, तर नाही शेतकरी मित्रांनो, थोडक्यात समजून जायचं. ह्या पद्धतीने काडी ठेवा. जी नंतरची जी साईडची जी काडी आहे ती आपण ह्या पद्धतीने कट केलेली, इथे एखादा दुसरा डोळा निघू शकतो. आता ही चुकून झालेली, तर खडून पाहिजे, ह्या पद्धतीने काडी कट केलेली पाहिजे. आणि पूर्ण डोळं ठेवताना आपण वरती बघू शकता तुम्ही 4 ते 5 डोळं ठेवलेले आहेत, जेणेकरून पूर्ण प्रॉपर त्याला कळी निघेल आणि सेटिंग होईल. तर साधारणतः झाडाला कळी लागते ते 2000, 3000, 4000, 5, 10 हजारापर्यंत काय काय झाडांना कळी जाते. तर मग सेटिंग किती होतं साधारणतः त्यातलं एक 2% 3% सेटिंग होतं. साधारणतः 50-60 फळं, 70 फळं काय शेतकऱ्याच्या झाडांना होतच नाहीत. तर का होत नाहीत, तुम्ही शूट काडी जास्त ठेवता आणि माल काडी कमी ठेवता. तर ह्या पद्धतीने छाटणी केली. हे झाड न बघता तुम्ही हे पण झाड बघू शकताय, वाय आकारात आणि व्यवस्थितरित्याप्रमाणे छाटणी केलेली. आता ही देशीचं आहे, देशीच काही विषय नाही. नंतर शी बघा, मध्ये जर मी झाडात शिरलो तर तुम्हाला समजून जाईल, मधल्या भागात पूर्ण गोल राऊंडमध्ये कट केलेलं आहे आणि साईडला काडी ठेवलेली. साईडला जी काडी ठेवली ती पण काडी कमी केलेली. कमी कशी केलेली, एका एक काडी पडती ती कमी केलेली. नंतर प्रत्येक काडीत जर तुम्ही बघितलं तर वितीच्या वर अंतर आहे, मग साधारणतः एक 6 इंचाचं 1 फुटाचं अंतर राहिलं पाहिजे. का राहिलं पाहिजे? जेणेकरून झाडाला सुट्टापणा मिळेल आणि व्यवस्थितरित्या सेटिंग होईल, वारं खेळतं राहिलं पाहिजे. ह्या पद्धतीने छाटणी. आता अंतर जर बघितलं आपलं तर 10-9 अंतर आहे. 10-9 अंतर असताना आमच्या बागेत भरपूर गर्दी होती. वर व्हिडिओ तुम्हाला टाकतोच मी, तुम्हाला समजून जाईल गर्दी किती होती. आणि औषध मारायला असेल, नंतर माल बाहेर काढणं, माल तोडणी, ही सगळ्याच गोष्टींना अडचण भरपूर येते. ह्या पद्धतीने छाटणी करा. आता ही मला साधारणतः 1 ते 1.5 फुटाचं अंतर आहे ह्या काडीत आणि ह्या काडीत 1 ते 1.5 फुटाचं अंतर आहे. तर शूट काडी आणि माल काडी, शूट काडी, माल काडी, ही माल काडी, ह्या पद्धतीने छाटणी केलेली. छाटणी व्यवस्थित झाली, अनुभवी लेबर कोण झाली तर तुमची 100% बाग सक्सेस होणार आहे. 50% छाटणीवर राहतं, 25% वातावरणावर राहतं, 25% औषध फवारणीवर राहतं. औषध फवारणी करत असताना औषध फवारणी टायमिंगला झाली पाहिजे. पहिली फवारणी जी असते ते बुरशीनाशक आणि कीटकनाशक कोणतंही घ्या, बोर्डो मारा, टाटा मेडा, नंतर रोको मारा, आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्या, कोणतंही घ्या. पण पहिली फवारणी जी आहे ती छाटणीनंतर बरोबर आपली 5 दिवसाच्या आत झाली पाहिजे. 5 दिवसाच्या आत का झाली पाहिजे? जेव्हा आभाळ येतं, वातावरण चेंज होतं, त्या पिरियडला कटद्रव बाहेर येतो आणि हिवलं राहिल्यामुळं काय होतं, इथं बुरशी तयार होईल. वातावरणात आलं बुरशी तयार होणार, बुरशी ही खाली जाणार, बुरशी खाली गेली की वाळत जातं आणि वाळत गेल्यामुळं ही फांदी बाधच होणार. त्याच्यामुळं फवारणी कीटकनाशक आणि बुरशीनाशक टायमिंगला करा, काय अडचण येणार नाही. तर ह्या पद्धतीने नियोजन करा. ज्या काही शेतकऱ्यांना छाटणी ते हार्वेस्टिंग मार्गदर्शन पाहिजे असेल, पूर्ण नियोजन पाहिजे असेल तर वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली बाग लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून तुमचं उत्पन्नात वाढ होईल आणि 100% तुम्हाला 101% फायदा करून आपण देणार. ह्या पद्धतीने आपलं शेड्यूल राहतं. गेल्या वर्षी काही शेतकऱ्यांनी घेतले होते, जवळपास 100 ते 200 शेतकरी आत्तापर्यंत एक महिन्यात आपल्या बागेला व्हिजिट देऊन गेलेले आहेत. कसं नियोजन करायचं काय ते सगळं टोटल आपण छाटणी असेल, तिथून पुढचं नियोजन असेल तर ते सांगून दिलेलं आहे. तुम्हाला काही शंका वाटत असेल, पुणे जिल्हा इंदापूर तालुक्यात आपली निमगाव केतकी येथे बाग आहे. कधीही या तुम्ही बाग बघून जावा. तुम्हाला प्रॉपर उत्पन्न कशाला म्हणतात ते तुम्हाला 100% कळून जाईल. तर गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी बागेला व्हिजिट दिली ती त्यांना नक्कीच समजलं असेल मी सांगतोय ते खरं आहे, तेवढं उत्पन्न निघतंय नाही निघतंय हे 100% त्या शेतकऱ्यांना समजून गेलेलं आहे. तर वर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपली बाग लवकरात लवकर बुकिंग करा. आणि इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल तर कॉन्टॅक्टमध्ये राहा, 100% तुमची बाग सक्सेस होऊन जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.